खास आलेला आहे ना ऑफिसची थांबू लाग आज आज तुम्ही आम्ही पाच मिनिट थांबतो पाच मिनिटानंतर आमचं आंदोलन आहे आम्ही सगळे वाले इथे आहोत आम्ही ते ऑफिस फोडणार हे काय झालं आतापर्यंत काय एवढी दादी गेली आम्ही नाही केली तुम्हाला लोकांवर तुम्हाला तर मीटिंग मध्ये घेऊन बसत होतो आम्ही सगळे दादा आंदोलन करण्याच्या भूमिकेमध्ये तुम्ही आणलेला आहे आम्हाला चालू द्या कमिशनर मॅडम आम्ही आता चालू कमिशनरांकडे बारा वाजून किती झाले झाली आम्ही चाळीस मिनिटांवर आम्ही इथन निघतोय आणि आम्ही आता ते म्हणजे काय तुम्ही पैसे देत नाही गोष्ट तुम्ही सर्टिफिकेट द्यायला तीन तास उशीर झाला ही वेगळी गोष्ट अरे तीन घंटे तास उशीर लावला तुमच्या लोकांनी तुम्हाला दादा दादा विथ ड्यू रिस्पेक्ट टू यू विथ ड्यू रिस्पेक्ट टू यू मला आंदोलन करायचं असतं आलेली नाही ऑफिसच नाही ना सर्टिफिकेट नाही पण आता आम्ही नाही थांबू शकत आम्ही काल साडे नऊ कलेक्टरला बोललो होतो साडेनऊ वाजेपर्यंत आम्ही थांबत आम्ही एवढ्या वेळ चल ना <sukat>

येलेपण प्राणजो विचार नाही चलेगी नाही चलेगी थानाशाही नाही चालेगी

তুমি <Cornell> سر کا سر کا ڈی پی او بلاؤ ہم نے کم نہیں کیا دو منٹ دو منٹ کل تک پتہ نہیں چلے گی چل جائے گی چل جائے گی خلاص کر نہیں چلے گی તો તમે સાબિત બોલ લે તો બોલ લે ઓફિસર સાહેબ સાહેબ બોલ લે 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 બોલ લે

माझी खासदारांची स्टाफ हा ऑफिस होता पत्र लोकल येत राहतात आणि इथं खासदारांनी ऑफिस मागितलं एक आठवड्याच्या एक महिन्याच्या वर होऊन गेले आज आणि ऑफिस जायला तयार नाही तिथं अर्धा तास आदरणीय खासदार साहेब अर्धा तास तिथं बसले त्यांना त्यांनी दिली दिले आता ते म्हणतात की हे दोन देशात तोडणार असं कसं एवढी दादागिरी कशासाठी का म्हणून म्हणजे आम्ही आम्ही महाविकास आघाडीचे आहोत म्हणून ही दादागिरी का हे सगळं बंद झालं पाहिजे ही दादागिरी कोणी खपवून घेणार नाही आमच्या खासदाराचाही इथे सन्मान झाला पाहिजे डीपीडीसी मध्ये आमच्या भागातही जनावर राहत नाही माणसं राहतात लोक राहतात त्यांचाही मान सन्मान झाला पाहिजे रेवशाच्या तिथे प्रोटेक्शन वॉल साठी शंभर पत्र देऊन झालेले त्या लोकांना अजिबात एक रुपये तिथं टाकण्यात आल्या नाही तिथं खूप गोलचोल आहे आणि इथे त्याला काय म्हणतात पर्सेंटेजच्या हिशोबाने डीपीडीसी इथं खर्च केल्या जाते अजिबात लोकहितांमध्ये त्या ठिकाणी डीपीडीसी खर्च केला जात नाही आमचं आंदोलन आहे आणि आम्ही ते पूर्ण केलेलं आहे हे आता आमच्या ताब्यात हे ऑफिस आदरणीय खासदारांच्या ताब्यात राहणार आहे आणि महाविकास आघाडीच नव्हे ज्या ज्या लोकांना काम पडेल त्यांनी इथे येऊन त्यांचं काम करून घ्यावं एवढाच विषय बळवंत मानकडे आपल्यासोबत आहे भाऊ अशी खासदारावर कार्यालय तोडावं लागलं मला नवन वाटतंय की ज्या खासदारांनी यापूर्वी दहा पंधरा वर्ष वर्षापूर्वीपासून ज्या रूम रुम मिळत होती ते रूम आज मी खासदार झाल्यानंतर मला त्यांना देत नाही म्हणजे याच्यासाठी मला खूप नवल वाटते म्हणजे काय नेमकं या भाजप सरकारला करायचं आहे किंवा काय आमच्याविषयी जी वागणूक घ्यायची आहे ते त्यांचं त्यांना माहीत पण हे नियमित खासदारांसाठी वापर असते याचा खासदारच त्याचं ऑफिस संपर्क कार्यालय म्हणून आजपर्यंत ठेवल्या गेला आहे आणि आज आम्ही अर्ज देऊन निकाल चार तारखेला लागला चार तारखेला लागल्यानंतर पाच तारखेला आम्ही अर्ज दिला पाच तारखेपासून आज देतो उद्या देतो सकाळी देतो संध्याकाळी देतो या पद्धतीनं हे प्रशासन आम्हाला झुलत ठेवत आहे आणि काल सुद्धा मी त्यांना सांगितलं की जर तुम्ही तुम्हाला दहा वाजेपर्यंत चाबी दिली नाही तर आम्ही फुलट करू हे त्यांना मी आम्ही चॅलेंज देऊन आज जिल्हाधिकारी मी काय सांगितलं जेव्हा जिल्हाधिकारी मी सांगितले की आज देतो उद्या देतो चाबी यायची आहे परवा देतो अशा पद्धतीनं

काही नाही भारतीय राष्ट्रीय काँग्रेस अक्षय